नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी पण बरीच आहे. मी आता इथं आहे शाळेत आणि शाळा सुटायची वेळ झालेली आहे. तर सर्व मुलं आता घरी जात आहेत, पण पाऊस पडत असल्यामुळे थोडंसं रेंगाळत आहेत. आणि मी कॅमेरा घेतला की चला पावसाचं सीन थोडं घ्यावं म्हटलं, तर ह्या मुलांना वाटलं आमचंच व्हिडिओ काढतात की काय म्हणून खुश झालेले आहेत. आणि कुणी टाटा म्हणत आहे, कोणी बाय बाय म्हणत आहे, कोणी नमस्ते म्हणत आहे. तर घरीच चाललेले आहेत सगळे. चला पावसाचं दृश्य मी तुम्हाला दाखवते. हे पहा किती मस्त आज पाऊस आलेला आहे ना खूप दिवसानंतर. चला मग आता मी घरी जाणार आहे आणि घरी गेल्यानंतर घरचं काम सुरू करणार आहे. आता मी आलेली आहे किचनमध्ये. आल्या आल्या चहा करून घेते, कारण खूपच म्हणजे ताणतणाव होतो ना, मग थोडंसं पिलं की रिलॅक्स वाटतं. आता माझे उरलेले आहेत पोहे सकाळचे, तर त्या पोह्यामध्ये मी रवा वगैरे, चटणी वगैरे, हिरवी मिरची सर्व घालून त्याचं वाटण करून घेणार आहे आणि डोसा तयार करणार आहे. पहा कसं मस्त असं डोसा, खमंग असा डोसा तयार होणार आहे. नवीन पदार्थ, थोडं दही पण घातलेलं आहे मी मधी आणि सर्व मिक्स करून घेते आणि मिक्स करून घेऊन डोसा करते. तर बाहेर काय चाललंय पाहूया.
सुबह से इतना ही किया वो मुस्तफ़ा?
ऊपर का
हाँ, वही ये वाला पट्टी किया ना।
हाँ.
हाँ, और आप लोग क्या किया सुबह से? ऊपर का किया?
हम लोग ये थर्ड मारने जा रहे हैं तो.
हाँ. वो फाइनल हो गया?
हाँ, ये ऊपर का फाइनल होगा.
और मारना है उसके ऊपर?
इसके ऊपर नहीं आता है.
हो गया फाइनल। कितने लोग आए आज?
आज चार है, एक दो तीन और एक.
मुस्तफ़ा एक छलनी करने के लिए बोले आपको?
हाँ.
फिर ये बारिश आए तो भीग जाता ना।
काम रुक जाता नहीं.
नहीं, उधर करते कहीं, वो उधर उधर गाड़ी निकाल के।
नहीं, बस बस बस, हाथ ज्यादा करो.
थोड़ा चाहिए.
जरा मारो उसमें जरा.
वो सीलिंग वाले भी आए हैं?
हाँ, ऊपर है.
दो लोग हैं।
हाँ.
तर अशा प्रकारे घरचं काम चालू आहे बांधकामाचं. परत मी घरी आले आणि डोसा आता तव्यावर घालायला सुरुवात केलेली आहे. मस्त असे खमंग असे डोसे झालेले आहेत. या तुम्ही पण जेवण करायला. जेवणच करणार आहे मी आता, डोशाचं जेवण करणार आहे. आणि एवढे डोसा झाल्यानंतर मग जेवण करते, मग तुमच्याशी motivational talk काय बोलायचं ते बोलते. तर चला मग motivational talk बघायला आणि ऐकायला विसरू नका. तर आता कोणत्या विषयावर बोलायचं आहे पाहूया. खूप खमंग असे डोसे झालेले आहेत. तर चला मग आता बोलू आपण.
नमस्कार. तर चला आज सुरू करूया motivational talk काय असणार आहे ह्या विषयावर आपण बोलूया. तर आजचा motivational talk राहणार आहे chadya करणे.
माणसाचा स्वभाव एक असतो की कोणत्याही माणसाच्या पाठीमागे त्याची निंदा करणे, त्याच्याविषयी काहीतरी भलं बुरं वाईट असं बोलणे हे माणसाचा स्वभाव असतो आणि तो स्वभाव बायका आणि पुरुषा दोघांमध्येही असतो तसा स्वभाव. तर chadya करणे हे काही चांगली बाब आहे असं नाही. सर्व धर्मामध्ये पण सांगितलेलं आहे की सर्वात मोठी जे पापाची जे सवय असते, पाप जे आपलं वाढतं ते chadya चुगली करण्याने सुद्धा पापाचे आपण भागीदार होतो असं ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. तर पाप तर आपण करतोच करतो कुणाचीही निंदा चुगली करून. तर निंदा करण्याने काय होतं, कितीतरी घरं उद्ध्वस्त होतात, माणसाच्या जीवनात अस्वस्थता नांदते, माणसाचं जीवन बर्बाद होतं आणि मानसिक त्यांचा स्तर बिघडतो, किती परिणाम होतात. सवय साधी पण परिणाम भयंकर. तर म्हणून अशा सवयीपासून आपण नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकदा काही सवय लागली माणसाला chadya करायची तर मग तिथून तुम्हाला सुटका अजिबात होणार नाही. माणसाला एखाद्या वेळेस जेवण लागणार नाही, पण chadya केल्याशिवाय त्यांचा दिवस सुद्धा जाणार नाही, अशी सुद्धा एक वेळ येईल. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करायचं की आपण कुणाच्याही पाठीमागे त्यांच्याविषयी आपण बोलायचं नाही असं प्रण करायचं आपण जीवनामध्ये. तेव्हाच काहीतरी म्हणजे आपण पुण्याचं थोडं तरी काम करत राहू. एका हॉस्टेलमध्ये सर्व मुलं राहत होती. एक मुलगा दुसऱ्याची चाडी सांगतो आपल्या गुरुजींना की म्हणतो, गुरुजी ते बघा आज सकाळी उठले नाहीत आणि यज्ञालाही आले नाहीत आणि अजूनपर्यंत झोपलेले आहेत. तर गुरुजी म्हणतात, ते तर असं करून यज्ञ केले नाही, ते तर पाप करतच आहेत, पण तू तरी असं चाडी सांगून सुद्धा एक पापाचाच भागीदार झालेला आहेस. तर असं असतं. म्हणजे chadya करणं एक चांगली सवयच नाही, ते एक फार भयंकर परिणाम आपल्या स्वास्थ्यावर आणि दुसऱ्याच्या जीवनात भयंकर परिणाम घडवून आणतात, वाईट परिणाम घडवून आणतात. चांगले परिणाम तर नाहीच नाही, वाईट परिणाम होतात त्या चाड्यांचे. कारण आपण कुणाचं विश्लेषण करायचं, कुणाच्या chadya म्हणजे काय, त्यांच्या ड्रेसेसवर असू शकतं, त्यांचा स्वभाव असू शकतो, त्यांच्या चारित्र्यावर काही बोलायचं असू शकतो, त्यांच्या खाण्यापिण्यावर असू शकतो, त्यांच्या ज्ञानावर असू शकतो, दुसऱ्या ठिकाणी जाऊन बोलणं, त्यांच्या पाठीमागे काहीतरी त्यांची निंदा नालस्ती करणं, यालाच म्हणतात chadya. तर एक काही लोक काय असतात, मुंह में राम आणि बगल में सुरी. चांगलं बोलतात तोंडावरती आणि मागे गेलं की लगेच सुरू करतात की ते असे आहेत, ते तसे आहे. तर माहोल बघायचं, आपण कोणत्या माहोलमध्ये राहत आहोत, आपलं काय आहे जीवन, आपण काय आपल्याला जीवनात काय करायचं आहे ते ठरवून मग आपण त्या चाड्यामध्ये जायचं की नाही जायचं हे आपण ठरवायचं. तर बघा, मागच्या आपण महाभारतामध्ये वगैरे पाहिलं तर कुंतीने लग्नाच्या अगोदरच म्हणजे कर्णाचा जन्म झाला म्हणून त्या कर्णाला त्याने नदीमध्ये वाहून जाण्यासाठी प्रयत्न केली आणि त्याला प्रयत्न करण्यामध्ये त्यांच्या जे राज्यभवनामध्ये बायका होत्या, त्या दाशा होत्या, त्यांनी मदत केलीच ना. मग त्या दाशांनी कुठं जाऊन चाडी सांगितली का कुंतीने असं असं केलं आहे म्हणून? किती गुपित ठेवलं गेलं. पूर्ण कर्ण म्हाताराच झाला, 50 वर्षाचा झाला, तो लढाई करायला जाऊ लागला. त्यावेळेस कुंती कृष्णाच्या सांगण्यावरून त्याला सांगायला जाते की कर्ण तू माझा पुत्र आहेस म्हणून. तर तेव्हा कुठं कर्णाला माहीत होतं, फक्त हे सर्व कुणालाच माहीत नसतं. तर सगळ्या राज्यामध्ये घटना पसरली का ह्या गोष्टीची? तर असं म्हणजे चाड्या न सांगितल्याचा चांगला परिणाम होतो. आणि कर्णाचं पण असंच आहे, अर्जुनसारखं निशाणा साधायची ट्रेनिंग घ्यायची होती, प्रशिक्षण घ्यायचं होतं, त्याला एक मोठं नाव करायचं होतं, की त्याला एक छंद होता की कसं आपण निशाणा साधू, कसं आपण लढाईमध्ये श्रेष्ठ बनू, माझ्यासारखं धनुर्धर कुणीच असायला नको या पृथ्वी तलावर, असा त्याचा प्रयत्न होता. प्रत्येक ठिकाणी जाऊन तो आपलं प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करतो, पण सर्व तिथं बरेच जण असे असतात की फक्त ब्राह्मणाला शिक्षा देतात आणि काही असेच ठिकाण मिळाले की तिथं फक्त क्षत्रियांनाच शिक्षा देतात. मग हे तर सूतपुत्र ना क्षत्रिय पण नाही आणि ब्राह्मण पण नाही. मग असं प्रयत्न करत करत तो भार्गव ऋषीच्या आश्रमामध्ये जातो आणि भार्गव ऋषी म्हणतात की ब्राह्मणालाच आम्ही शिक्षा देतो, आमचा एक नियम आहे की आम्ही कुणालाही इतर लोकांना शिक्षा देत नाही. तर कर्ण आपली एक चालाखी करतात. कर्ण म्हणतात की मी पण ब्राह्मणच आहे, काहीतरी आपलं नाव वगैरे सांगून तिथं शिक्षा घ्यायला सुरू करतात भार्गव ऋषीच्या आश्रमामध्ये. मग खूप छान परीक्षण करतात त्यांचे ऋषी गुरु आणि चांगली शिक्षा देतात. आणि असं जीवन चाललेलं होतं, चांगली प्रशिक्षण त्यांना मिळत होती तिथं, निशाणा कसा साधायचा वगैरे सर्व. पण कर्णाच्या मनात ही गोष्ट राहिलीच नाही. कर्णाने जाऊन आपल्या मित्राला सांगितलं की तुला एक गोष्ट सांगू का, असं एक रहस्य सांगतो की तू कुणालाच जाऊन सांगायचं नाही. तो मित्र म्हणतो, अरे मी तर तुझा जिवलग मित्र आहे, मी कसं काय सांगेल बरं, सांग काय रहस्य आहे. तर तो म्हणतो की मी ब्राह्मण तर नाहीच, पण मी इथं शिक्षा घेत आहे, मी गुरुजीला खोटं बोललेलं आहे. कारण एखाद्या मनामध्ये काही गोष्ट राहती नाहीत, असं वाटतं की ती कधी एकदा दुसऱ्याला सांगावं. कर्णाला असं वाटत होतं की ही गोष्ट कुणाला तरी सांगावं, कुणाला सांगणार, कुणी नव्हतं ना त्यांचं, मग आता कसं सांगायचं, कुणाला सांगायचं. तर आपल्या मित्र म्हणजे आपला किती जवळचा असतो ना, तर मित्राला सांगावं असं त्याला वाटलं. आणि तो मित्र ऐकला आणि तो म्हणला की मी कर्ण म्हणतो की मी तर सूतपुत्र आहे ना, मी क्षत्रिय आहे ना, मी ब्राह्मण आहे, पण तुमच्या सर्वांच्या बरोबर मी शिक्षा घेत आहे, कारण मी गुरुजींना खोटं बोललेलं आहे आणि हे तू कुणालाही सांगू नको. तर मित्र हू म्हणतो, ऐकतो आणि थोड्या दिवसानंतर लगेच गुरुजीला जाऊन सांगतो की गुरुजी गुरुजी, जो तुम्ही कर्णाला शिक्षा देत आहात ना, तो कर्ण सूत जातीचा आहे. मग बघा त्याच वेळेस ते गुरुजी भार्गव ऋषी त्यांना आश्रमातून बाहेर काढतात आणि कुठं कुठं मग भटकत कर्णाचं जीवन सुरू होतं. किती भटकंती, किती परिश्रम, किती कष्ट, जंगलातून काढत, वाट काढत, इकडं तिकडं फिरत फिरत त्याला परत आपल्या घरी यावं लागतं, झोपडीमध्ये यावं लागतं. chadya करण्याचे असे भयंकर परिणाम भोगावे लागतात. त्यामध्ये स्त्री पुरुष दोघं पण सामील असतात आणि जोपर्यंत chadya सांगत नाही तोपर्यंत त्यांचा दिवस जात नाही. म्हणून आपण कुणाचंही जीवन उद्ध्वस्त करायचं नाही, कुणाच्या जीवनाविषयी वाईट, कुणाच्या स्वभावाविषयी काहीच बोलायचं नाही. ज्याला जीवनात काहीतरी लक्ष साधायचं आहे ना, फक्त आपल्या कामाविषयी, कामावर लक्ष ठेवायचं आणि आपल्याला कधी काय करायचं आहे ते योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे chadya करणं, निंदा करणं, कुणाच्याही विषयी भलं वाईट वाईट बोलणं हे आपण जीवनात सोडून दिलं पाहिजे. तेव्हाच आपल्याला मग पुढचा मार्ग प्रशस्त होणार, तेव्हाच आपण पुढे जाणार. नाहीतर मग chadya सांगण्यामध्ये, chadyaसुद्धा एक मनोरोग सारखंच आहे. तो आपण पण रोगी होतो आणि दुसऱ्याला पण रोगी करतो. घरंसुद्धा उद्ध्वस्त होतात अशा chadya सांगण्यानं. की एक नोकर असतो आणि तो मालकाला नोकरी ठेवा मला म्हणतो आणि अगोदरच तो सांगतो की मला बघा इकडचं तिकडचं chadya सांगायची सवय आहे, जर तुम्हाला हे सगळं मंजूर असलं तर मला ठेवा. तर मालक म्हणतो काय हरकत आहे, chadya तरी सांगतो ना, दुसरं काय फरक पडणार आहे. तर म्हणून ठीक आहे म्हणून त्याला ठेवून घेतात. मग काय करतो तो आपल्या मालकिनीला म्हणतो की तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मालकीन म्हणते हां सांग ना. बघा आपले जे महाराज आहेत ना, आपले जे मालिक आहेत ना, आपले पती तुमचे, ते ना दुसऱ्या शोधामध्ये आहेत, दुसरी बायको करून घेणार आहेत, लग्न करून घेणार आहेत, तुम्हाला माहिती आहे का? तर ती म्हणते नाही, तसं मला माहितीच नाही, तर काय करावं लागेल आता? तर ते म्हणतात की त्या मालकाला ह्याच्यातून सुट्टी घ्यायची असेल, मालकाला जर नीट करायचं असेल तर मालकाच्या दाढीतला एक केस तुम्ही घेऊन या आणि ते मी ताईतमध्ये बांधून मंत्र करून तुम्हाला मी देईन म्हणून. तर मग असं झालेलं असतं की ठीक आहे म्हणते. आणि मालकीन जसं तिचे मालक म्हणजे पती झोपलेले असतात त्यावेळेस ती सावकाश जाते आणि तो नोकर जो असतो ना, मालकाला पण तेच सांगतो की मालकाला सांगतो की बघा तुमची जी पत्नी आहे ना, तुम्हाला केव्हाही ठार मारू शकते, तुम्हाला कसंही तुमच्याविषयी खूप वाईट बोलते हो, तुम्हाला म्हणून मी सांगायला लागलो, तुमच्याशी खूपच तिचं बैर आहे, दुश्मनी आहे, तुम्हाला ती प्रेम करतच नाही, असं तिकडं जाऊन सांगतो. मग असंच त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा पत्नीपासून म्हणून हे पण सांगतो. तेव्हापासून त्याचा मालक पत्नीवर डोळाच ठेवून असतो की कधी मला मारल आणि कधी काय करल म्हणून.
तर एकदा झोपल्यावर काय होतं, मालिक झोपलेला असतो आणि ती पत्नी त्याच्या दाढीतला एक केस काढून आणण्यासाठी चाकू घेऊन गेलेली असते जवळ, आणि तो एकदम मालकाची जाग एकदम होते आणि जागी होतो. तर पाहतो काय, ती पत्नी चाकू घेऊन आलेली आहे, माझा गळा कापायसाठीच घेऊन येत आहे, माझा जीव घेण्यासाठीच येत आहे. तर अशी दोघांमध्ये लढाई होते, असं भांडण होतं आणि दोघांचंही चाकून मारामारीनं दोघांचाही जीव जातो. तर असे घरं उद्ध्वस्त होतात. असे नासमजी, असं काहीतरी भयंकर सुद्धा घडतं. चाळे सांगणाऱ्या चाड्या सांगून जातो, पण इथं परिणाम दुसरेच होतात. म्हणून ही सवय आपल्याला लावून कधीच घ्यायची नाही. ह्या सवयीपासून मुक्त राहायचं, तेव्हाच आपल्याला पुढचा काहीतरी आपल्याला सुचणार असतं, तेव्हाच आपलं जीवन सार्थक असतं. नाहीतर मग दुसऱ्यासारखं चाड्या सांगतच तुम्ही आपले दिवस काढत राहाल, त्यात काहीच तुम्ही तरक्की करणार नाही. तर चला मग आजच्या ह्या मोटिवेशनल टॉकला मी इथंच थांबवते. आणि तुम्हाला हे टॉक कसं वाटलं, भेटू आता पुढच्या आणि व्हिडिओमध्ये नवीन कोणत्या तरी एका विषयावर बोलू. तोपर्यंत धन्यवाद.